पुरणपोळीच्या ताटातील अगदी महत्त्वाचं स्थान असलेली ही येळवणीची आमटी म्हणजेच कटाची आमटी. याचा रंग, याची तर्री पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. मध्येच भातासोबत कुरवडीसोबत कालवून खायला, मध्येच भजे बुडवून खायला किंवा मध्ये मध्ये सुरकन प्यायला. या कटाच्या आमटीशिवाय पुरणपोळीची थाळी अगदी अपूर्णच. व्हिडिओमध्ये आपण गावरान पद्धतीने स्मोकी फ्लेवर असणारी झणझणीत अशी ही आमटी बनवतोय. चुलीवरचा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण एक स्पेशल मेथड वापरणार आहोत, एक वेगळं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही आमटीची रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. येळवणीची आमटी बनवायची म्हणजे आपल्याला येळवणी पाहिजे. त्यासाठी जेव्हा आपण पुरणासाठी डाळ शिजवणार असतो तेव्हाच आपल्याला त्यामध्ये पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण आपल्याला आमटी बनवायची आहे, म्हणजे थोडंसं पाणी डाळ शिजल्यानंतर शिल्लक असणं गरजेचं आहे. तर या ग्लासने मी एक ग्लास एवढी चण्याची म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतली आहे. एक ग्लास डाळ असेल तर त्यासाठी आपल्याला 2.5 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पुरेसं येळण तिथं मिळतं. तर गॅसवर मी कुकर चढवला आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण जी डाळ मोजून घेतली होती मी ती स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि नंतर या पाण्यामध्ये टाकून घेतली. आपल्या पुरणाला आणि येळणाला छान रंग यावा यासाठी यामध्ये अगदी थोडीशी हळद देखील टाकून घ्यायची आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावर येणारा फेस बाजूला काढायचा आणि त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप घालायचं आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून 6 ते 7 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता आपलं डाळीचं आणि पाण्याचं प्रमाण अतिशय योग्य आहे. आपल्याला पाहिजे तेवढं येळवणी इथं निघाली आहे आणि डाळ देखील पहा अगदी मऊसूत अशी शिजली आहे. डाळीतील येळण बाजूला काढण्यासाठी ही डाळ आपण एका जाळीवर घालूयात आणि यातील पाणी पूर्णतः निथळून घेऊयात. आपल्या येळवणीच्या आमटीला छान एकसंधपणा यावा म्हणून या डाळीतील साधारण एक मोठा चमचा एवढी डाळ आपल्याला येळवणीमध्ये घालून घ्यायची आहे. येळवणीची आमटी म्हणजे पुरणाचा चटका आलाच. आता ज्या कढईमध्ये मी पुरणाला चटका देऊन घेतला त्यामध्ये साईडला थोडंसं कोरडं पुरण राहिलेलं असतं, त्यामध्ये हे येळवणीचं पाणी घालायचं. यामुळे कढईला चिकटलेलं पुरण अजिबात वाया जात नाही, कारण ते थोडंसं कोरडं असतं, त्यामुळे आपण ते पोळीमध्ये देखील वापरू शकत नाही आणि आपल्या आमटीला देखील थोडीशी गोडसर अशी चव येते. छान दाटसर असं आपलं येळवणी तयार आहे. आता आपण स्मोकी फ्लेवरची आमटी बनवण्यासाठी एक वेगळा मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी पहा इथं मी कांदा घेतला आहे. कांद्याचा वरचा आणि खालचा भाग कापून टाकायचा आणि आपल्याला कांद्याला आतपर्यंत अशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत. साधारणपणे 4 ते 5 चिरा द्यायच्या आणि आपल्याला गॅसवरच हे कांदे भाजून घ्यायचे आहेत.
आपल्याला चुलीवरचा जसा स्मोकी फ्लेवर असतो तशा प्रकारे ही आमटी बनवायची आहे, अगदी गावरान पद्धतीने आणि झणझणीत. त्यामुळे आपण हे कांदे कढईमध्ये किंवा तव्यामध्ये न भाजून घेता अशा प्रकारे गॅसवर भाजणार आहोत. दोन्ही साईडला फिरवून घेऊन आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत. इथं पाहू शकता वरच्या बाजूची सालं काळपट झाली आहेत. आता हे कांदे आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवूयात. आता कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा इंच दालचिनीचे 2 तुकडे, सोबतच 3 लवंगा आपण थोड्याशा परतून घेऊयात, याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. हे थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 12 ते 15 एवढ्या लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. सोबतच अर्धा इंच आल्याचे पातळ तुकडे करून घेतलेत आणि एक हिरवी मिरची मोठी होती म्हणून मी एकच घेतली आहे, तुम्ही पाहिजे तर 2 देखील घेऊ शकता. आलं, लसूण, हिरवी मिरची यांचा थोडासा कच्चेपणा दूर झाल्यानंतर यामध्ये मी पाव वाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा खीस घालून घेतला आहे. सुकं खोबरं खूप नाजूक असतं, ते पटकन परतलं जातं, त्यामुळं ते शेवटी घातलं. आता आपण जे कांदे भाजून घेतले होते त्याचा अगदी वरचा जो पूर्णतः जळून गेलेला पाला आहे तो काढून टाकायचा आणि देठाच्या बाजूचा जो मधला गाभेदार भाग असतो तो देखील काढायचा. खूप जास्त करपलेला किंवा जळालेला पाला आपण जर इथं वापरला तर आपल्या आमटीला अगदी जास्त असा काळपट रंग येण्याची शक्यता असते, म्हणून तो भाग काढून टाकायचा. इथं मी दोन्ही कांदे हाताने स्मॅश करून यामध्ये टाकून घेतले. जेव्हा कांदा आपण गॅसवर भाजतो तेव्हा त्याला चिरा देऊन घेतो, त्यामुळं वरच्या बाजूने जेव्हा कांदा जळत असतो तेव्हा त्याचा स्मोकी फ्लेवर कांद्याच्या आतपर्यंत उतरतो, म्हणूनच आपल्या आमटीला देखील छान असा स्मोकी फ्लेवर येतो. तर पहा, कांदा परतत असतानाच त्यामध्ये मी मूठभर कोथिंबीरची हिरवीगार देठं देखील घालून घेतली, कारण कोथिंबीरीच्या देठामध्ये खूप छान असा स्वाद असतो. आपलं सर्व वाटणाचं साहित्य परतून झालं आहे, हे एका ताटामध्ये काढून थंड देखील मी करून घेतले. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे साहित्य वाटताना आपण अजिबात पाणी न वापरता वाटणार आहोत. तर पहा, इथं अजिबात पाणी न वापरता मी हे अगोदर वाटून घेतले आणि आता आपल्याला यामध्ये साधारणपणे 2 चमचे एवढं पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं मिसळून घ्यायचं आणि नंतर पुन्हा आपण हे वाटायचं. असं नंतर पाणी घालून वाटल्यामुळं एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला वाटणाची मिळते. आता आमटी बनवूयात. तर ज्या कढईमध्ये मसाला परतून घेतला त्यामध्येच आमटी बनवणार आहे. तेलाच्या किटलीतील एक पळी तेल छान असं गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं, जिरं छान फुलल्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते सर्व वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि आता मंद आचेवर आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण कांदा भाजून घेतलेला आहे, सोबतच खोबरं, आलं, लसूण, मिरची देखील परतून घेतले, त्यामुळं हे वाटण लगेचच परतलं जातं. आता यामध्ये आपण पाव चमचा एवढा हिंग टाकायचा आहे, सोबतच एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि एक मोठा चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं देखील यावेळी आपण यामध्ये टाकूयात. हे सर्व कोरडे पावडर मसाले देखील आपण आता या वाटणासोबत परतून घेऊयात, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर जाईल. तिखट टाकत असताना माझी धणे पावडर टाकायची राहून गेली, तर इथं मी 1 चमचा एवढी धणे पावडर टाकून घेतली आहे. यामध्ये मी हळद वापरणार नाही आहे, कारण डाळ शिजवताना आपण हळद वापरल्यामुळे आपल्या येळवणीला छान पिवळसर असा रंग आला आहे. तर तेल सुटेपर्यंत पुन्हा हे आपण वाटण छान असं परतून घेतलं. आपले यातील पावडर मसाले देखील छान असे परतून झालेत. आता यामध्ये आपण काढून घेतलेली सर्व येळवणी घालायची आहे. येळवणीमध्ये आपण थोडीशी शिजलेली डाळ देखील ठेवली होती. तुम्ही पाहिजे असेल तर तशीच ती या आमटीमध्ये टाकू शकता किंवा तशी नको असेल तर अशी थोडीशी स्मॅश करून देखील टाकू शकता. पण दाताखाली आमटी पिताना एखादी डाळ आली तर त्याची चव देखील छानच लागते. इथं आता एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण वाटून परतून घेतल्यानंतर त्यामध्ये जेव्हा येळवणीचं पाणी घालणार असतो किंवा येळवणी घालणार असतो तेव्हा ते जर थंड असेल तर पुन्हा एकदा गरम करून घ्या, कारण परतून घेतलेल्या वाटणामध्ये जर थंड येळवणी घातली तर आपल्या आमटीची चव बिघडण्याची शक्यता असते, शिवाय त्याला कट देखील छान येणार नाही. माझं येळवणीचं पाणी किंवा येळवणी थंड होतं म्हणून मी ते पुन्हा एकदा गॅसवर गरम करून घेतलं आणि नंतर आपल्या वाटणामध्ये टाकून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडासा मसाला असतो किंवा वाटण असतं, त्यामध्ये देखील 2-3 चमचे पाणी घालून ते आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे, पण ते देखील पाणी गरमच वापरायचं. पाहिजे तेवढी पातळसर आमटी बनवून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, कारण जर तुम्ही नंतर त्यामध्ये पुन्हा पाणी टाकणार असाल तर मिठाचं प्रमाण कमी जास्त होण्याची शक्यता असते. तर मीठ टाकून घेतलं आणि छान असं मिसळून घेतलं. आता सुरुवातीला मोठ्या आचेवर आपल्याला एक उकळी आणायची आहे. मोठ्या आचेवर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून पुन्हा आपल्याला 7 ते 8 मिनिटांपर्यंत मंद आचेवर आमटी छान अशी उकळून घ्यायची आहे. म्हणजे आपण टाकलेले जे काही साहित्य आहे, जे काही मसाले आहेत त्याचा सर्व छान असा स्वाद आपल्या आमटीमध्ये उतरेल आणि छान एकसंध अशी आपली आमटी तयार होईल. पहा काय मस्त अशी तर्री आपल्या आमटीला आली आहे, एकदम छान असा कट आलाय आणि रंग देखील एकदम अप्रतिम आलाय. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. शेवटी वरून भरपूर अशी चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार आहे आपली गावरान पद्धतीची चुलीवरच्या स्मोकी फ्लेवरची झणझणीत अशी येळवणीची म्हणजेच कटाची आमटी.
काही जणांना ही पुरणपोळीसोबत देखील आवडते, तर काही जणांना सुरकण प्यायला आवडते, तर काही जणांना भात आणि कुरडई मिसळून खायला आवडते. तुम्हाला ही आमटी कशा प्रकारे खायला आवडते हे मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करून बेल प्रेस करा. आणि या होळीला अशी गावरान पद्धतीची चुलीवरची स्मोकी फ्लेवरची कटाची आमटी नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.